बीडच्या कुर्ला गावामध्ये उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर शेतकरी ढसाढसा रडलाय. मायबाप सरकार, शेतामध्ये काहीच राहिलं नाहीये. आता आम्ही जगायचं कसं? सगळं वाहून गेलंय. 12 एकर शेतीमध्ये काहीच राहिलं नाहीये. सरकारनं आम्हाला हेक्टरी 50 हजारांची मदत करत सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी मागणी बीडच्या कुर्ला गावातल्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडताना केली आहे.
आमची सरकारकडे एकच मागणी आहे की बाबा आम्हाला जे सरकार आता म्हणतं आहे की कुणी म्हणतं आहे सरकार 8,000 देणार आहे, 10,000 रुपये हेक्टरी देणार आहे, ते तशी तुटपुंजी मदत आम्हाला सरकारनं देऊ नये. आमचा कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये खर्च होतो आहे शेतकऱ्याचा कापूस लावणीला. आणि तुम्ही जर आम्हाला हेक्टरी 8,000 रुपये जर 10,000 रुपये जर देत असाल तर आमची ही सरकार चेष्टा करते. असं आमचं म्हणणं आहे की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी आणि हेक्टरी 50,000 रुपये आम्हाला मदत द्यावी. सर, आमच्या आता नदीच्या कडीला जे जे कोटे येतात तिथले जनावर ढोरं वाहून गेलेत. आज एका एका म्हशीची, बैलाची किंमत 50-50 हजार रुपये साहेब, आणि तुम्ही आम्हाला काय द्यायला लागले 8,000 रुपये? ह्याच्यात काही आमचं काही भागत नाही आहे. त्यामुळं सरकारनं आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी. व अजून एक आमची विनंती आहे सरकारला की जे नदीच्या कडीचे जे शेतकरी ह्यांचा सेपरेट वेगळा पंचनामा करावा व वेगळा पंचनामा करून त्यांना वेगळी मदत करावी. कारण त्या जमिनीमध्ये आता अशी जमीन झाली आमची, जे त्याच्यातून जे पाणी गेलं आहे वाहून, नापीक जमीन झाली. आज कमीत कमी ती 10 वर्षे तरी जमीन आज शेतकऱ्याला वहिती करता येणार नाही.
तर सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने आमची पूर्ण कर्जमाफी करावी, 50,000 रुपये हेक्टरी द्यावे, शेतकऱ्याची खूप मदत करावी. आमचे खूप हाल झाले. आमच्या रानामध्ये कापूस उरला नाही, ऊस उरला नाही, नदीकडचे वावर समजे वाहून गेले, जनावर वाहून गेले. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली सर आमची. सरकारने याची काळजी घ्यावा ही सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबाला ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती. आमचे मुलं शिकतात, आमचे लय आले सर.
मदत देखील करणार.
मदत देखील करणार, पण किती करणार ते जाहीर नाही केलं त्यांनी.
फीस माफी करावी.
फीस माफी करावी, आमच्या मुलाचे लय आले सर.
इंजिनियर पोरं तुम्हाला माहिती आहे, लाख लाख रुपये इंजिनियर फीस इकडून तिकडून भरायची.
ओला दुष्काळ जाहीर करून त्यांनी कर्जमाफी द्यावा ही आमची मागणी आहे सरकारला.
ओला दुष्काळ जाहीर करावा सर त्यांनी, आमची कर्जमाफी करावी त्यांनी, 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी त्यांनी सर. ही विनंती विनंती सर त्यांना. आमचे खूप हाल झाले शेतकऱ्याचे, तुम्ही बघतात ना.
नाव सर?
शेख कलंदर शेख कारभारी, मुक्काम पोस्ट कुर्ला, तालुका जिल्हा बीड.